kailas patil.
अध्यक्ष महोदय, राज्यपालाच्या अभिभाषणावर बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, राज्यपालांनी अभिभाषण सुरुवात करतानाच सुरुवातीला आपले जे महापुरुष आहेत, राजमाता जिजाऊ असतील, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, बिरसा मुंडा यांच्या आदर्शाचे सदैव पालन करेल असं सांगितलं. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराज असतील, राजमाता जिजाऊ असतील, हे राजकारणाचा विषय नाही. आपण कालपासून बघतो की ह्या गोष्टीवर राजकारण होते. आपण महाराष्ट्र विधानसभेचे सर्व सन्मान्य सदस्य आहेत, आपण 13 कोटी जनतेचं प्रतिनिधित्व करतो आणि अशा वेळेस ह्या गोष्टीवर राजकारण होतं ही महाराष्ट्रासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आपण महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजमाता जिजाऊंचा, कुठल्याही महापुरुषाचा अपमान करायची कुणाची हिंमत झाली नाही पाहिजे. अशा पद्धतीचं शासन जे अपमान करतात लोक यांना केलं तर इथून पुढे अपमान होणार नाही, यासाठी सर्वांनी एकमत पाहिजे आणि ह्यात राजकारण केलं नाही पाहिजे. अध्यक्ष महोदय, हे मला आपल्याला सांगायचं आहे. अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये महाराष्ट्र तांत्रिक वस्त्रोद्योग अभियानाची घोषणा झाली, परंतु अध्यक्ष महोदय, dharashiv येथे कौडगाव MIDC मध्ये टेक्निकल टेक्स्टाईल पार्क करणार असं उद्योग मंत्र्यांनी मागे घोषणा केली होती. याबाबत त्यात उल्लेख कुठलाही नाही. याबाबत हा तांत्रिक वस्त्रोद्योग पार्क हा dharashivचा कधी सुरू होणार हेही सरकारनं सांगणं गरजेचं आहे असं अध्यक्ष महोदय सांगतो, मला विचारायचंय. अध्यक्ष महोदय, dharashiv MIDC मध्ये एखाद्या उद्योजकाला प्लॉट घ्यायचा असेल तर त्याला 1650 रुपये स्क्वेअर चौरस मीटरचा भाव आहे आणि तोच जर कुरकुंभमध्ये घ्यायचा असेल तर 450 रुपये भाव आहे. मग कसा कुठला उद्योजक तिथं काम उद्योग उभारील? त्यामुळे कौडगाव असेल, वडगाव असेल, ह्या MIDC मध्ये भूखंडाचे जे दर आहेत ते कमी केले पाहिजे, तरच त्या ठिकाणी उद्योग येतील, हेही मला या प्रसंगी सांगायचं आहे. अध्यक्ष महोदय, आपण निवडणुकीच्या निमित्तानं एक योजना आणली होती, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. कालपासून आझाद मैदानावर ते युवा प्रशिक्षक आंदोलन करतायत, त्यांना मुदतवाढ मिळावी, त्यांना 2 महिन्याचे त्यांचं मानधन मिळालं नाही. मग ही योजना फक्त निवडणुकीपुरती होती का? चुनावी जुमला होता का? त्यांच्या भवितव्याचं काय? हेही राज्यपालांनी यांच्या भाषणात सांगणं गरजेचं आहे, सरकारनं सांगणं गरजेचं आहे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या बाबतीत निवडणुकीच्या आधी जी घोषणा झाली, शेतकऱ्यांचा तीव्र विरोध होता. त्यावेळेस सरकारतर्फे सांगण्यात आलं की आम्ही हा प्रकल्प स्थगित करतोय, परंतु निवडणूक झाली, मतं घेतली आणि सरकार बदललं. सरकार बदललं म्हणजे सरकारची नियत बदलली आणि सरकारनं परत सांगितलं की आम्ही हा महामार्ग करतोय. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला एवढं सांगायचं, आपणही मराठवाड्याचे आहेत, एवढेच जर 86,000 कोटी आपल्या पाण्यासाठी दिले तर आपल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतील. जर आपल्याकडे पैसे आहेत, त्या महामार्गाची मागणी कुणीच केली नव्हती, जर तेवढेच पैसे तुम्हाला खर्चायचे तर आमच्या मराठवाड्याच्या पाण्यासाठी खर्चा आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवा, ही आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करायची. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री सोलार योजनेच्या बाबतीत मागेल त्याला सौर पंप योजना, मागेल त्याला सौर पंप योजनेच्या बाबतीत आपण फक्त म्हणतोय मागेल त्याला, पण टार्गेट दिलं जातं. मागेल त्याला सौर पंप मिळत नाही. dharashiv जिल्ह्यात 58,000 शेतकऱ्यांनी अर्ज भरले होते, त्यातल्या फक्त 15,000 शेतकऱ्यांची मंजुरी मिळाली आणि त्यातला एक पंपही अद्यापपर्यंत बसलेला नाही. अध्यक्ष महोदय, निवडणुकीच्या वेळेस, निवडणुकीच्या महिन्यात आपल्याला दाखवतोय असे तिन्ही नेत्यांचे फोटो टाकून शून्य वीज बिल वाटप केले होते, सगळ्यांच्याच मतदारसंघात केले असतील शून्य वीज बिल. पण त्या शेतकऱ्याला आता फेब्रुवारीमध्ये 1,12,000 बिल आले. हे कुणाची फसवणूक केली तुम्ही? म्हणजे निवडणुकीपुरतं काहीतरी शून्य लाईट बिल द्यायचं म्हणून शेतकऱ्यांना लाईट बिल द्यायचं, स्वतःचे फोटो टाकायचे आणि आता त्या शेतकऱ्याला 1,12,000 लाईट बिल आले पहिल्या थकबाकीसहित. ह्यावेळेस इथं फोटो टाकला नाही. हे मला आपल्याकडे देतोय मी अध्यक्ष महोदय. पण शेतकऱ्यांची फसवणूक आहे, कुणाला फसवताय तुम्ही? शेतकऱ्यांना कशा आत्महत्या थांबतील? ही फसवणूक शेतकऱ्यांची करू नका, अशा शेतकऱ्यांचा तळतळाट घेऊ नका. अध्यक्ष महोदय, मला एवढंच आपल्या माध्यमातून सरकारला सांगायचं. अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून ग्रामीण आणि शहरी, परवा आपल्या देशाच्या गृहमंत्र्यांच्या उपस्थितीत 18 लाख घरकुलांना मंजुरी दिली. या ठिकाणी ग्रामविकास मंत्री बसलेले आहेत. मला त्यांना सांगायचंय की ग्रामीण आणि शहरी हा भेदभाव होतोय. आपण निश्चितच 50,000 रुपये वाढवले मुख्यमंत्री साहेबांनी, 1.5 लाखाचे 2 लाख केले, पण 2.5 लाख रुपये शहरी भागात मिळतात, मग ग्रामीणमध्ये 2 लाख का? अशी कुठली वस्तू आहे की ग्रामीणमध्ये स्वस्त मिळते आणि शहरात महाग मिळते? उलट शहरातनं सिमेंट असेल, सळी असेल, शहरातून घेऊन जावं लागतं, वाहतुकीचा खर्च वाढतो. त्यामुळं शहरी ग्रामीण असा भेदभाव न करता ज्याप्रमाणे शहरी घरकुलाला रक्कम मिळते त्याचप्रमाणे रक्कम ग्रामीण घरकुलालाही मिळाली पाहिजे. 50,000 वाढवले तुम्ही, नाही मग म्हणलं ना, मी सांगितलं ना, पण 50,000 वाढवले तर माझं म्हणणं आहे की 3 लाख करा, तुमचं जाहीर अभिनंदन. तुम्ही 2 लाख केले, 2 लाखाचे 3 लाख करा, मुख्यमंत्र्यांचे आणि ग्रामविकास मंत्र्यांचे जाहीर अभिनंदन असे केले, तुम्ही घोषणा करा. बरं, 50,000 केले म्हणून तुमचे अभिनंदन, पण तुम्ही त्या अटीवर की तुम्ही 3 लाख करणार आहेत ह्या अटीवर. अध्यक्ष महोदय, पीक कर्जाच्या बाबतीत आपण सांगितलं की आपण किसान क्रेडिट कार्ड शेतकऱ्यांना देतो, परंतु मागच्या वर्षी अध्यक्ष महोदय सांगितलं गेलं की सिबिलमुळे कुणाचंही कर्ज नाकारलं जाणार नाही. परंतु ज्यावेळेस राज्यस्तरीय पीक समितीची प्रोसिडिंग आलं, त्यात बँकांना कुठल्याही सूचना नव्हत्या. सिबिल पाहूनच शेतकऱ्यांना कर्ज दिलं जातं. सिबिल जर असलं खराब तर शेतकऱ्यांना कर्ज दिलं जात नाही. OTS मध्ये एखाद्या शेतकऱ्यांना जर कर्ज भरलेलं असलं तर त्याला पुनर्कर्ज दिलं नाही, त्या दिलं जात नाही. त्यामुळे नाईलाजानं परत शेतकऱ्यांना सावकारा दारात जावं लागतं. त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की फक्त घोषणा न करता कागदावर ह्या गोष्टी आल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, शेवटचा विषय, सोयाबीनच्या बाबतीत आपण सांगितलं की 11 लाख मेट्रिक टन खरेदी केलं. आपल्या राज्यात जवळपास 45 लाख हेक्टरवर सोयाबीनचे पेरा होतो. जवळपास 65-67 लाख मेट्रिक टन उत्पादन होतं. त्यातलं 11 लाख मेट्रिक टन आपण खरेदी केलं. बाकी सोयाबीनचं काय? भावांतर योजना नाही नाही, बरोबर आहे, राहिलं त्याचं काय? ज्या शेतकऱ्यांनी नोंदलं होतं, ज्या शेतकऱ्यांनी नोंद केली होती त्या शेतकऱ्यांना सुद्धा सगळ्यांचं खरेदी करू शकला नाही, हे सरकारचं अपयश आहे. आम्ही सांगत होतो की केंद्राची संख्या वाढवा. केंद्राची संख्या का वाढवली नाही खरेदी केंद्राची? शेतकऱ्यांनी नोंद करून सुद्धा त्या शेतकऱ्यांना परत सोयाबीन घेऊन जावं लागलं, 5-5 दिवस त्या खरेदी केंद्रावर थांबावं लागलं. ह्याला जबाबदार कोण? त्या शेतकऱ्यांचं काय? आणि ज्या शेतकऱ्यांना 3800 4000 हे सोयाबीन खुल्या बाजारात विकावं लागलं, ह्याला भावांतर योजना अंतर्गत तुम्ही कधीपर्यंत लाभ देणार हे सरकारनं सांगणं गरजेचं आहे. आणि नैसर्गिक आपत्तीच्या बाबतीत ही केवायसी करून सुद्धा एक एक दीड दीड महिना झालं तरी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत नाहीत. हे पैसे शेतकऱ्यांना कधी मिळणार एवढं सरकारनं सांगावं. आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्या आपण मग सरकार अभिनंदनास पात्र राहील. त्यामुळं मी एवढंच बोलतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
सन्माननीय.